प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ता. महाविकास आघाडीकडून बीडचे संभाव्य उमेदवार म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे यांना आताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. बजरंग बाप्पा सोनवणे यांचे कार्यकर्ते आता संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये आनंद व्यक्त करतायत. तर आता बीड जिल्ह्यामध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग बाप्पा सोनवणे अशी लढत होणार आहे.